आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या संदर्भामध्ये जनता उत्साहीपणानं सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करत असतात, परंतु काही लोकांच्या, सामान्य लोकांच्या अडीअडचणी असतात, त्यांना वाली नाही. अशा परिस्थितीच्या परिस्थितीमध्ये आज आम्ही सव्वीस जानेवारीचं प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आम्ही हा विषय पुढे आणलेला आहे. माझं एवढंच मत आहे की अजंठा ट्रान्सपोर्ट यांनी जे बांधकामच्या संदर्भामध्ये आम्ही नगरपालिकेशी संपर्क केला असता त्याचे बांधकाम परवाने मिळावे, त्यांचे इस्टेम प्लॅन इस्टिमेट मिळावं, या संदर्भामध्ये आम्ही त्यांच्याकडे वेळोवेळी मागणी केली. परंतु या झुंडशाहीपुढं सामान्य माणसाला न्याय मिळत नाही. आज मी कराड नगरपालिकेला साधारणपणे चार ते पाच वेळा पत्रव्यवहार केला आणि आम्हाला ते सांगतात की कोर्टाकडून तुम्ही त्याचा सोक्षमोक्ष लावा. विषय साधा आहे की अजंठा ट्रान्सपोर्टचे जे बांधकाम करून उत्खनन केलेले जे साहित्य आहे त्या संदर्भात त्यांनी रॉयल्टी भरलेली आहे का, आणि रॉयल्टी भरली असेल तर ती आम्हाला ती त्याच्या संदर्भात त्या काही त्यांच्याकडे असेल तर त्यांनी आम्हाला ते जरूर दाखवावं, ही एवढी आमची मागणी आहे. आणि शासनाचा कर बुडवणाऱ्या लोकांना एस आय टी मार्फत चौकशी करावी. आज जनतेला असं वाटेल की आज हा खुळापणा आहे, पण हे उद्याचं शहाणपण ठरेल, कारण या कराडमध्ये सुद्धा वाल्मिकी कराड तयार होतेत आणि त्याचं हे पहिलं पाऊल आहे. आज आम्ही त्याची सुरुवात केलेली आहे. ठराविक दिवसामध्ये तुम्हाला हे सर्व बाहेर आल्यानंतर समजेल. आमच्या प्रश्नाला वाचा फुटावी ही माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.